Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला. गाडीचा वेग ठरला जीवघेणा, दुचाकी घसरून एकाचा मृत्यू. नजरहाटी दुर्घटना घटी, तेज गती जीवाची माती. दुचाकी गाडीचा वेग एका दुचाकी चालकाला जीवघेणा ठरला आहे. अकोल्यातील उड्डाणपुलावरून टावर जवळून जात असताना अचानक दुचाकी घसरून दुचाकीस्वाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. संतोष वनवासे, वयवर्ष अंदाजे पंचवीस, मूळचा महू, उत्तर उत्तर प्रदेश असून सध्या शिंदी कॅम्प, अकोला येथे राहतो. अकोल्यात पाणीपुरी विकण्याचा व्यवसाय करत असल्याची माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. घटनास्थळी तात्काळ रामदास पेठ पोलीस कर्मचारी दाखल होऊन मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास रामदास पेठ पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.